आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आले मामाकडे पालखीला. तर आत्ताच आले. बघा, हे आमच्या माझ्या दोन्ही पण मामाई बसतात तिथे.
मामा बाहेर आहे तिथे.
इकडे. हा, आणि माझा हा बघा भाऊ, तुम्ही ओळखतच असाल. तो एक video आहे, भाऊबीजचाच असणार आहे video. Video स्किप न करता पूर्ण पहा. हे बघा मामा. जरा कामात आहे, नंतर बोलू. त्यानंतर बोलतील असं म्हटले. आहे
हा.
मामी, ही आमची मामी.
हाय.
होय, शिमग्याला.
होय.
काय करतेस आहे? हे बघा किचन मामाचं. मी
कोणाला दाखवतोय?
video करते मी.
होय का? तर लाईट लाव. हा.
आज जेवण सार्वजनिक जेवण आहे, त्याच्यामुळे आज आम्ही इथं काय जेवण नाही केलेलं. बाबा बरं आहे ना?
हा, बरं आहे. कधी आलो?
मग कशी आले? नाही.
अरे हा सगळ्यांना असं पाणी.
कसली भाजी आहे? भाजी कसली आहे बोला बरं.
चवलीची चवली, वांगा, बटाटा.
काकी थोडीशी, मामी थोडीशी दे भाजी मला.
हा, मावशीचा वाढतोय बघ. ही साखर आहे.
हा. हा, साखर, मीठ.
नमक नाही बोलायचं, साखर बोलायचं.
पाणी. मी रांगोळी काढतोय, पालखी येते तर. मावशी आधी पाणी शिंपून घेते. चला आता मी रांगोळी काढणार आहे. आता आमची तयारी पूर्ण झालेली आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. माझ्या मामाची आई, ही मावशी, दुसरी मावशी, हे बघा, ही आली नव्हती, लेट आली आता पालखी यायच्या टायमिंगला. आता पालखी येईल, पालखीचाच आम्ही इंतजार करतोय.
उघडाय.
तो लाजतोय बघा, लाजतोय बघा, पळून गेला. आता हार आणलाय पालखीला, धुवून टुकली. हे बघा आता पालखीला हार आणलेला आहे. कुठे हो मामा?
काय करू?
आहेत मामा. आता पालखीला हार आणलेला आहे, ठेवा तुम्ही आता.
ठेवतोय ठेवतोय.
पहा मामाचा मी कुत्रा आता पालखी यायच्या आधी येऊन बसलाय. हा पहा आमचा कुत्रा, त्या टीका वगैरे लावला नाही आहे, देवासंगती फिरतोय.
शिंग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिंग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
पालखी येते.
पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी येईलय. पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
हार फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची.
डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलाय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
पालखी येऊन गेली आणि आम्ही पालखीला सोडायला गेलो होतो इथपर्यंत. आणि आता आता नमनवाले येतील, तर बघाच तुम्ही व्हिडिओमध्ये.
रखवाला देव गावाचा.